एव्हरीवन, कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? आज आहे गुरुवार आणि आता मी करत आहे देवपूजा. तर चला तुम्हाला माझी मी करते देवपूजा दाखवते. देवपूजा करते मी आता. मी अगोदर सगळे देव ताटात काढून घेते. सकाळीच मला शिवमनं फुलं आणून दिलते, पण आज खूप उशीर झाला देवपूजेला. दुपार झाली आहे, तरी पण आज गुरुवार असल्यामुळे मी किती उशीर झाला तरी देवपूजा मी करतच असते. देवारा स्वच्छ करून घेतलाय.
थोडंसं आणखी पुसून घेऊ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा पंथ नको पाहू, लोकगुणी म्हणसे हित तुझ सारे. ही बघा मैत्रिणींनो, मी केली देवपूजा. बघा, मी केली देवपूजा. कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आज खूप उशीर झाला होता म्हणून क म्हणून उशिरा का होईना आज देवपूजा केलेली आहे. जय हरिओम विठ्ठल. बघा मैत्रिणींनो, माझी देवपूजा झालेली आहे. मी दिवाला दिवा लावलेला आहे, उदबत्ती ओवाळलेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी करून घेतली देवपूजा. सगळ्या देवांना कुंकू लावले, रांगोळी काढली आहे. कलशला कुंकू लावायचं राहिलं होतं, लाव लावलंय बघा.